मित्रांनो, आम्ही आता विठ्ठलाच्या दर्शनासाठी चाललो आहोत. विश्रांती आम्ही घेतलेली आहे. मी बरोबर चारला पोहोचलो आणि आता साडेपाच वाजले आहेत. आम्ही बाहेर पडलोय पंढरपूर दर्शनासाठी. विठ्ठलाचं दर्शन घेऊन आम्ही परत माघारी या ठिकाणी येणार आहोत. हे पाठीमागं माझ्या पाहत आहे श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास आहे. त्याच्यामध्ये विंग्स आहेत. मी त्याचा स्वतंत्र व्हिडिओ बनवतोय. सगळे सायकलिस्ट या ठिकाणी येत आहेत. उद्या महासंमेलन आहे सायकलचं. पूर्ण महाराष्ट्रातून अखिल महाराष्ट्र सायकलवारी संमेलन.
मोठं ट्रक यायचं, ते थांबायचे नाहीत. आता दोन वाजता कोण थांबायचं मदतीला?
हो, आम्ही आता गडचा महाराज तुम्ही दिसत बघताय आणि हा आहे मंदिर मार्ग.
आपण जेवणाला जातो. आधी
आपण आता मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे चाललोय. या ठिकाणाहून आपल्याला पश्चिम द्वार समोर दिसते. तिथून आपल्याला एंट्री मिळेल. मित्रांनो, समोर तुम्हाला विठ्ठल मंदिराच्या पाठीमागची बाजू पश्चिम द्वार दिसते. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर. आणि आपण आता त्याच्या मंदिराला वळसा घालून पुढच्या बाजूला जाणार आहोत आणि नामदेव पारीपासून आपण दर्शन घेणार आहे. हा समोरचा हा सगळा पाहताय हा बाजार आहे आणि आषाढी वारीच्या वेळी इथं प्रचंड गर्दी होते. आता तोंडावरच आहे आषाढी वारी. हे रुक्मिणी रुक्मिणी मंदिराचं उत्तरद्वार आहे आणि आपण आता समोर चाललोय.
धन्यवाद.
लाडू प्रसाद केंद्र श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरकडून शुद्ध तुपातील हे लाडू या ठिकाणी मिळतात.
दहा रुपये दहा रुपये
आम्ही प्रत्येकानं दोन दोन पॅकेट घेतलेले आहेत. खूप छान चव आहे.
एक दोन तीन हजार रुपये.
मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे. आपण परत पाठीमागे जात आहोत. हा पाठीमागे माझ्या पाहत आहे विठ्ठल मंदिराच्या आजूबाजूला दिसणारा.
मित्रांनो, असे सायकल क्लबच्या सगळ्या सायकली आणि सायकलिस्ट असं वाजत गाजत या भक्त निवासाकडे येतात आणि या सायकल संमेलनामध्ये सामील होतात. हे तिसरं वर्ष आहे सायकल संमेलन. मित्रांनो, संध्याकाळचं हे श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास हे असं दिसतंय छान. आणि हे नवीन आहे, नवीन भक्त निवास आहे. अखिल महाराष्ट्र पंढरपूर सायकलवारी संमेलन दोन हजार चोवीस वर्ष तिसरे. आपण या प्रवेशद्वारातून आज जातोय आणि आज जे कार्यक्रम चालू आहेत त्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी होतोय.
What what ever may be. पण आचारसंहिता एक महिन्या आधी लागली, ती लागली पण केव्हा दोन तीन महिन्यापासून, आणि संपते केव्हा सात तारखेला संमेलन संपतं. तर आमच्या सीओनी पण पाठवलं, बाबा आचारसंहिता आहे, तुम्ही जाऊन या, काही प्रॉब्लेम नाही आहे, आल्यानंतर पण काम करा. म्हणजे हे म्हणजे पांडुरंग आपल्याला बोलवतो मित्रांनो, डोळे झाकून पांडुरंगाकडे या. आठ दिवसातच एकशे वीस वर आला विदाऊट गोळी. जो गोळी खाऊन एकशे चाळीस वर जायचा त्याचा बीपी विदाऊट गोळी एकशे वीस वर आहे. पंधरा दिवसाचा प्रॅक्टिस म्हणजे तो आज पंढरपूरला आला, फक्त डोळे झाकून आला, क्लबवर विश्वास ठेवला. एक चौदा वर्षाचा मुलगा होता, सॉरी चौदा वर्षाचा मुलगा पांडुरंगाच्या भेटीला आज आपल्या सोबत आहे. एवढंच बोलतो मित्रांनो, मी माझा संपवतो. बऱ्याच जणांना पण बोलायचं आहे, बरंच काही बोलायला असतं, पण एवढी संधी दिली म्हणून मी आभारी आहे.
त्या क्लबने जे आयोजित राईड केले होते, विटा ते कन्याकुमारी किंवा विटा ते अंदूर, विटा ते पन्हाळगड, ह्या दिवसात एक केले त्या दोनशे किलोमीटरचा राईड आम्ही एका एका दिवसात केलेले आहेत. त्यासाठी आम्हाला जे क्लबकडून जे मिळाले त्यांचे सदस्य ते खूप चांगले होते. त्यांनी प्रॅक्टिस केलं, त्यांचं जे प्रोत्साहन जे वाढवायचा प्रयत्न केला, त्यामुळे त्या राईड पूर्ण होऊ शकल्या. विटा ते कन्याकुमारी राईड करताना आम्ही विटा ते गोवा आणि नंतर कारवार मार्गे आम्ही केलेले कोस्टल रोड आजपर्यंत सगळ्यांनी केलेले आहे, ती फक्त हायवेने केले, कोणताही हायवे निवडलेला नाही. आम्ही फक्त कोस्टल रोडला राईड केलेले आहे, कारण आम्हाला फक्त खेडेगावची मजा घ्यायची होती आणि ते कोस्टल रोड बघायचे होते. अकरा दिवस आमची ही राईड चालली, त्यामध्ये आम्ही दिवसाचे कमीत कमी दीडशे किलोमीटर आम्ही राईड करत होतो.
मग आम्ही तिथं पोहोचल्यानंतर येताना फक्त आमचं काही रजिस्ट्रेशन फेल गेलं, काय झालं, फक्त पंढरपूर राईड त्यांच्या असोसिएशन आहे ना मदत आम्हाला केली होती. खूप छान मदत झाली. धन्यवाद आहे. नमस्कार.
धन्यवाद विटेकर.
सायकल वारी म्हणजे पर्यटन
मित्रांनो, महाराष्ट्र सायकल संमेलन पंढरपूर दोन हजार चोवीस या संमेलनामध्ये संध्याकाळी संमेलन संपल्यानंतर सर्वांचं या ठिकाणी भोजन व्यवस्था केली होती.
माध्यमातून हाच मेसेज नाही हा सायकल वारी संमेलनात येणार आहे. हे मी कारण मागच्या वर्षी दिसलं, या वर्षी
वेगवेगळे क्लब या ठिकाणी एकत्र जेवण करतायत.